श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. पहा, आपण खूप हौशेने घर घेतो, जमीन घेतो, त्याचप्रमाणे गाडी घेतो, बंगला घेतो, कोणतीही गोष्ट, एखादा उद्योग असो, व्यवसाय असो, सोनं नाणं खूप हौशेने करतो. परंतु काय होतं, ते हौशेने केलं, एखादी गोष्ट हौशेने घेतली आणि ती जर आपण व्याजाच्या पैशाने घेतली असेल किंवा कर्ज काढून जर घेतली असेल तर त्या कर्जाचे हप्तेसुद्धा आपल्याच्याने जात नाही. आपण जर बँकेमध्ये म्हणा किंवा कुठे आपण दागिने गहाण ठेवले म्हणा किंवा काही आपण व्याजाने पैसे घेतले म्हणा, तर त्या व्याजाच्या पैशाचे हप्तेही जात नाही, कर्जाचे हप्तेही फिटत नाही. अगदी आपल्याला नको नको होतं. आपण रात्रंदिवस मेहनत करतो, रात्रंदिवस कष्ट करतो, तरीही आपलं घरामध्ये जी काही लक्ष्मी येते ती पुरेशीच पडत नाही. बहुतेक वेळा तर असं होतं की घरात लक्ष्मी येणंच बंद होतं. यासाठी काय करायचं यावरती खूप साऱ्या कमेंट्स आल्या. खूप जणांचं म्हणणं होतं की ताई, कर्ज फिटण्यासाठी, कर्जाचे हप्ते जाण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी काहीतरी उपाय सांग. तर आज असाच एक छान उपाय तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेले आहे. जरी तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर रूपाने वास्तव्य करत नसेल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास नसेल किंवा घरावरती कर्ज आहे किंवा तुम्ही एखादा उद्योग व्यवसायासाठी कर्ज घेतलेला आहे आणि त्या कर्जाचे आज हप्तेही जात नाही, असं वाटत आहे की बाबा रे, जे काही आहे गाडी, बंगला, जमीन जुमला सगळं विकावं आणि ह्या कर्जातून मुक्त व्हावं, पण कर्जाचे हप्ते न गेल्यामुळे त्या व्याजाला चक्रवाढ व्याज चालू होतं आणि 50,000चं किंवा 1 लाखाचे अगदी 5-5, 10-10 लाख सुद्धा होतात. ते इतकं पेड करणंही शक्य नसतं. तर तुम्ही ज्या प्रॉब्लेममध्ये आहे त्या प्रॉब्लेमवरती निश्चित आजचा उपाय तुम्हाला सोल्युशन ठरणार आहे. उपाय व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चितच संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचप्रमाणे जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे आपली फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा Sonal Sachin Chi Jodi या नावाची ID आहे, तेथे जाऊनही पटकन आपल्याला फॉलो करा. व्हिडिओ स्किप न करता निश्चित शेवटपर्यंत पहा. तरीही काही शंका जर वाटली निश्चित कमेंट्समध्ये सांगा, तुमचा रिप्लाय देण्याचा मी निश्चित प्रयत्न करेल. तर सर्वप्रथम सांगते की उपाय कधी करायचा. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही कोणत्याही शुक्रवारी, शनिवारी, रविवारी, मंगळवारी, गुरुवारी जरी केलात तरीही चालेल, पौर्णिमेला जरी केलात तरीही चालेल. तुम्हाला जो दिवस कम्फर्टेबल आहे त्या दिवशी तुम्ही हा उपाय केलात तरीही चालेल. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे?
तर उपायासाठी तुम्हाला येथे साहित्य लागणार आहे ती म्हणजे सर्वात महत्त्वाचे लाल रंगाचे दोन छोटेसे कपडे लागणार आहेत. छोटासा कपडा म्हणजे अगदी किती 10 बाय 10चा जरी घेतला तरीही चालेल, म्हणजे इतका आपल्या एका इंचीचा जरी घेतला तरीही चालेल. एक छोटा नॅपकिनच्या आकाराचा जरी घेतला तरीही चालेल. तुमच्याकडे जो आहे तो घ्या, फक्त तो यूज केलेला नसावा असा लाल रंगाचे दोन कपडे. त्यानंतर ना लाल पिवळ्या रंगाचा जो कलावा येतो हा कलावा तुम्हाला येथे घ्यायचा आहे. किती घ्यायचा तर हा कलावा तुम्हाला कमीत कमी 1.5 ते 2 मीटर लागणार आहे. त्यानंतर ना मीठ लागणार आहे. आता इथे तुम्ही खडा मीठ घेतलं तरीही चालेल किंवा छोटं बारीक जे मीठ येतं ते जरी घेतलं तरीही चालेल. हे पहा, हा उपाय ज्या दिवशी करणार आहात त्या दिवशीच तुम्हाला मीठ खरेदी करायचं आहे. भलेही ताई आमच्या घरामध्ये 1-2 किलो मीठ एक्स्ट्रा असतं, मीठ एक्स्ट्राचं आहे ते घेतलं तर चालेल का? नाही चालणार. तुम्हाला बाजारातनं किराणाच्या दुकानातनं नवीनच मीठ खरेदी करून आणायचं आहे. येथे तुम्हाला लागणार आहे एक बरणी. ती बरणी काचेची असावी किंवा चिनी माती जी माहिती आहे ना तुम्हाला, चिनी मातीची जी बरणी येते जी आपण लोणच्यासाठी वगैरे वापरतो तसली चिनी मातीची बरणी येते पहा, तर ती चिनी मातीची बरणी घेतली तरीही चालेल. इथे तुम्हाला प्लॅस्टिकची किंवा स्टीलची बरणी किंवा डब्बा चालणार नाही. तर पुन्हा सांगते, काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणी तुम्हाला लागेल. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे एक कॉईन मग किंवा नाणे. तर तुम्ही 1 रुपयाचं नाणं घ्या, 5चं घ्या किंवा अगदी 10चं घ्या, 20चं घ्या, तुम्हाला जे शक्य आहे ते एक नाणं तुम्हाला येथे घ्यायचं आहे. थोडंसं कुंकू लागणार आहे, थोडीशी तुम्हाला हळद या ठिकाणी लागणार आहे. हे इतकं साहित्य या उपायासाठी लागणार आहे. आता उपाय कसा करायचा, हे सगळं साहित्य घ्यायचं, तुमच्या देवघराच्या समोरच तुम्हाला स्वच्छ हातपाय धुवून एक आसन टाकून बसायचं. सर्वप्रथम एक पाट घ्या, चौरंग घ्या आणि एक दिवा सर्वप्रथम प्रज्वलित करून घ्या. कारण कोणताही उपाय हा आपण अग्नीला साक्षी मानून करतो आणि अग्नीला साक्षी मानून केलेले उपाय कधीही खाली हात जात नाहीत. म्हणून प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर ना अगरबत्ती धूप असेल तर ती लावून घ्या. हे सर्व साहित्य घ्या, एका पाटावरती किंवा एका प्लेटमध्ये घेऊन पाटावरती ठेवा. त्यावरती थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल शिंपडा, ते नसेल तर गुलाब पाणी शिंपडा, थोडेसे अत्तर शिंपडा, गुलाब पाणीही नसेल तर साधं शुद्ध पिण्याचं पाणी आहे ते जरी शिंपडलं तरीही चालेल. धूप दीप अगरबत्ती सर्व या साहित्याला ओवाळून घ्या. त्यानंतर काय करायचं आहे, जी बरणी आहे काचेची किंवा चिनी माती ती व्यवस्थित कोरडी अशी बरणी घ्यायची आहे, थोडीही ओलसर नको. त्यामध्ये अर्ध्यापर्यंत तुम्हाला मीठ भरायचं आहे. मीठ भरायचं, जे तुम्ही मीठ घेतलेलं आहे ते मीठ अर्ध्यापर्यंत भरायचं. अर्ध्यापर्यंत मीठ भरल्याच्या नंतर जो तुम्ही ती बरणी एका साईडला ठेवून द्यायची. त्यानंतर जो तुम्ही कपडा घेतलेला आहे त्या कपडा पाटावरती अंथरायचा, छोटासा एक लाल रंगाचा कपडा अंथरायचा. त्यावरती तुम्हाला हळकुंड सांगायचे विसरले हा, सॉरी. तर तुम्हाला हळकुंड लागणार आहे. हळकुंड म्हणजे जी सुकी हळद असते, जे आपण हळदीची जी पूड करतो त्याच्या आधी जे एक दांड किंवा कांड असं जरी म्हटलं तरी चालेल, हळकुंडाचं एक कांड भेटतं, त्याला हळकुंड असं म्हणतात. किराणाच्या दुकानामध्ये गेलात तरीही हळकुंड भेटेल किंवा पूजेच्या साहित्याच्या दुकानात जरी गेलात तरीही हळकुंड भेटेल. फक्त हळकुंड घेताना व्यवस्थित पाहून घ्या, कारण हळकुंडाला पटकन कीड लागते, म्हणून त्याला बीळ तर कुठं नाही ना, हे व्यवस्थित पाहून घ्या. ते एक हळकुंड तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. तर तो कपडा अंथरला की त्यावरती तुम्हाला 1 रुपयाचं जे नाणं घेतलेलं आहे ते 1 रुपयाचं नाणं ठेवायचं. या 1 रुपयाच्या नाण्यावरती तुम्हाला जे तुम्ही हळकुंड घेतलेलं आहे हे हळकुंड ठेवायचं. त्या हळकुंडाच्या वरती तुम्हाला काय करायचं आहे, जे मी तुम्हाला कुंकू सांगितलं हे कुंकू टाकायचं. अगदी चिमूटभर, एवढं असं चिमूटभर घ्यायचं, ते टाकायचं. त्या 3 बोटांनी टाकायचं, अंगठा त्याच्या शेजारचा आणि मधलं, हे 3 बोटांनी कुंकू टाकायचं. त्यानंतर तुम्हाला जे हळद सांगितली आहे ते हळद टाकायची आणि याचं काय करायचं, एक पोटली तयार करायची. ही तयार केलेली पोटली जी आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची. उजव्या हातामध्ये घेऊन ही पोटली अभिमंत्रित करायची. आता कशी करायची तर वल्गा स्तोत्र सर्वांना माहिती आहे. ज्यांना वल्गा स्तोत्र माहिती नसेल तर त्यांनी काय करायचं, यूट्यूबवरती सर्च करा, गुगलवरती सर्च करा. वल्गा स्तोत्र हे कर्जमुक्तीसाठी खूप महत्त्वाचं आहे. घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहण्यासाठी खूप गरजेचं आहे. म्हणून वल्गा स्तोत्राचं तुम्हाला 7 वेळा पठण करायचं आहे. ही पोटली हातात धरूनच, तुम्हाला पोटली हातात धरणं शक्य नाही तर तुम्ही तुमच्या समोर जो पाट आहे त्यावरती जरी ठेवलं तरी चालेल, परंतु हातामध्ये धरली तर त्याचा प्रभाव जास्त होतो. वल्गा स्तोत्राचं 7 वेळा पठण करायचं. त्यानंतर ना कनकधारा स्तोत्रसुद्धा सर्वांना माहिती असेल. कनकधारा स्तोत्राचं सुद्धा तुम्हाला 7 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर ना श्रीसुक्तम, सर्वांना श्रीसुक्तम ही माहिती आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे श्रीसुक्तम किंवा श्रीसुक्तमचं एक छोटंसं पुस्तक येतं. या श्रीसुक्तमचं पठण तुम्हाला नंतर करायचं आहे. आता ताई आम्हाला लिहिता वाचता येत नाही तर तुम्ही यूट्यूबला गुगलला लावून द्या, पोटली हातामध्ये ठेवा आणि फक्त ते श्रवण जरी केलं तरीही ती पोटली अभिमंत्रित होणार आहे. आता ही अभिमंत्रित झालेली पोटली काय करायची आहे, जे अर्धी बरणी ज्यामध्ये तुम्ही त्या बरणीमध्ये मीठ घातलेलं आहे त्या बरणीमध्ये तुम्हाला ही पोटली ठेवायची. ही पोटली ठेवल्याच्या नंतरनं त्या पोटलीवरती तुम्हाला पुन्हा मीठ टाकायचं आहे आणि पूर्ण फुल अशी ही बरणी करायची आहे. बरणी फुल केल्याच्या नंतरनं त्याला तुम्हाला झाकण लावायचं नाही. तर त्या बरणीवरती दुसरा जो लाल रंगाचा मी तुम्हाला कपडा सांगितला, हा लाल रंगाचा कपडा ठेवायचा आणि जो कलावा सांगितलेला आहे हा कलावा घ्यायचा आणि 7 वेळा हा कलावा तुम्हाला त्या बरणीच्या तोंडाला गुंडाळायचा आहे. 7व्या वेळेस जे शेवटचा धागा राहील त्या शेवटच्या वेळेस तुम्हाला गाठ मारायची आहे आणि ही बरणी तुम्हाला तुमच्या देवघराच्या तेथेच वरच्या बाजूला ठेवून द्यायची किंवा तुम्ही जिथे स्वयंपाक करता तिथे आग्नेय कोपऱ्यामध्ये जरी ठेवलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही ठिकाणी तुम्ही ही बरणी जरी ठेवली तरीही चालेल. शक्यतो रोज तुम्हाला तेथून काढणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या मंदिरासमोर जरी ही बरणी ठेवली तरीही चालेल. ही बरणी ठेवण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, श्री सुक्तम. आता श्री सुक्तमचं सांगते. श्री सुक्तमचं तुम्हाला येथे 21 दिवस कंटिन्यू पठण करायचं आहे. श्री सुक्तम 21 वेळा रोज म्हणायचं आहे. श्री सुक्तम म्हणताना तुम्हाला काय करायचं आहे, चिमटीमध्ये कुंकू घेऊन ते ती जी बरणी आहे त्या बरणीवरती जो तुम्ही रुमाल किंवा जो कपडा बांधला त्या कपड्यावरतीच तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करत कुंकू हे करायचं आहे. कुंकुमार्चन तर सर्वांना माहिती आहे, ज्यांना माहिती नाही त्यांनी यूट्यूबवरती व्हिडिओ पहा कुंकुमार्चन कसं करतात. तर कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन करत असताना श्री सुक्तमचं पठण करायचं, 21 वेळा पठण करायचं. आता हे किती दिवस, तर कंटिन्यू 21 दिवस तुम्हाला 21-21 वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं फलश्रुतीसहित. 21 वेळा ताई करणं शक्य नाही, तर किमान एकदा जरी श्री सुक्तमचं पठण फलश्रुतीसहित जरी केलं तरीही चालेल, परंतु 21 दिवस न चुकता कंटिन्यू पठण करायचं आहे आणि कुंकुमार्चनही करायचं आहे. आता पठण करताना ताई आम्हाला पिरियड आली, आम्हाला सुतक आलं, विटाळ आलं, काही हरकत नाही, तेवढे दिवस स्किप करा, तेवढे दिवस पुढे वाढवा तरीही चालतं, काही हरकत नाही. त्यानंतर तुमचे 21 दिवस पूर्ण झाले. 21 दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, या बरणीवरती 21व्या म्हणजे 22व्या दिवशी या बरणीवरती त्या रुमालावरती जेवढं काय कुंकू साचलेलं आहे तेवढं एका प्लेटमध्ये एखाद्या डब्यामध्ये काढून घ्या, साईडला काढून घ्या. ते कुंकू सांडू देऊ नका, कारण ह्या कुंकवामध्ये खूप ताकद असते. म्हणून हे व्यवस्थित एका डब्यामध्ये बरणीमध्ये घ्या किंवा एखाद्या पेपरमध्ये घ्या आणि त्याची एक पुडी तयार करा. त्यानंतर हा जो कलावा आहे, हा कलावा सोडा आणि हा कलावा सोडून त्या बरणीमध्ये जे वरच्या बाजूला मीठ आहे ते एखाद्या भांड्यामध्ये साईडला करा, काढून घ्या. आणि त्या बरणीतील जी खालची जी पोटली आहे, जी आपण मधोमध पोटली ठेवलेली आहे, ही पोटली काढा. ही पोटली काढायची आणि ही पोटली काय करायची आहे, कंटिन्यू तुमचा पैसा जिथे तुम्ही ठेवता, मग तुमच्या तिजोरीमध्ये म्हणा तर किंवा तुम्ही एखादा उद्योग व्यवसाय आहे त्या ठिकाणी जरी म्हटलं तरीही चालेल किंवा अगदी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जरी ही पोटली ठेवली तरीही चालेल. यामुळे तुमच्या कर्जाचे हप्ते जाण्यास मदत होईल. आता मिठाचं काय करायचं, तर हे जे मीठ आहे हे मीठ तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये घरामध्ये जरी वापरलं तरीही चालेल. हे मीठ काही खराब नाही, काही नाही, काही काही नाही, म्हणून घरामध्ये तुम्ही हे मीठ वापरलं तरीही चालेल किंवा जे तुमचं स्टोअरचं मीठ आहे त्यामध्ये जर ॲड करून ठेवलं तरीही चालेल. पहा, मीठ आणि लक्ष्मी माता यांचा खूप निकटचा संबंध आहे. तो कसा, मीठही आपल्याला समुद्रातून भेटतं आणि माता लक्ष्मी सुद्धा समुद्र मंथनातूनच पृथ्वी तलावरती प्रकट झाली होती, म्हणून मिठाला खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे हळकुंड यासाठी घेतो की हळकुंड पॉझिटिव्हिटी खेचतं. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला हळकुंड आणि हळद अतिशय प्रिय आहे, म्हणून हळकुंड आपण घेणार आहोत. 1 रुपयाचा कॉईन, 1 रुपयाचा कॉईन किंवा कोणताही कॉईन, नाणं जेथे खळखळणारी लक्ष्मी असते, जेथे कंटिन्यू चिल्लर किंवा खळखळण्याचा आवाज असतो, भलेही ते स्त्रीचं हसणं असो किंवा भलेही घरामध्ये आनंदी आनंद असो, एखाद्या घरातील लक्ष्मीचा सन्मान असो, काहीही असो, तर त्या घरामध्ये लक्ष्मी माता नेहमी हसतच येते. लक्ष्मी माता त्या घरातून कधीही काढता पाया घेत नाही. म्हणून 1 रुपयाचा कॉईन किंवा कोणतंही कॉईन घ्यायचं आहे. त्यानंतर ना हळद आणि कुंकू, आपल्याला माहिती आहे हळद आणि कुंकू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून हळद कुंकू घ्यायचं. लाल रंगाचं वस्त्र, तर लाल रंग सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून लाल रंगाचं वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे. आता काचेचीच बरणी का घ्यायची, याला पण कारण आहे. काचेची बरणी यासाठी घ्यायची की ती पारदर्शक असते आणि काच ही पारदर्शक असल्यामुळे ती माता लक्ष्मीला पटकन अट्रॅक्ट करते, म्हणून काचेचीच बरणी घ्यायची आहे. तर आता पहा, तुम्हाला सर्व का घ्यायचं हेही सांगितलं, तर निश्चित तुम्हाला सांगितलेली सर्व माहिती समजली असेल. आता ताई पोटली किती दिवस ठेवायची, तर पोटली तुम्ही वर्षानुवर्ष जरी तुमच्या जवळ ठेवली तरीही चालेल. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की ताई आता या पोटलीचा इफेक्ट कमी होत आहे, तर ही पोटली तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्या. एखाद्या झाडाच्या खोडापाशी म्हणजे मुळांपाशी एक छोटासा खड्डा करा, त्या खड्ड्यामध्ये जरी गाडून टाकली तरी चालेल किंवा अगदी वाहत्या पाण्यामध्ये जरी सोडून दिली तरीही चालेल. आणि पुन्हा नव्याने याच पद्धतीने उपाय करून अभिमंत्रित पोटली करून सोबत जरी ठेवली तरीही चालेल. यामुळे काय होणार आहे, तुम्ही हातावर हात देऊन बसणार, देव येणार आणि तुमच्या कर्जाचे हप्ते फेडणार का, असं होणार का हो? नाही, तसं होणार नाही. तर तुमचे जे काही कामाचे मार्ग आहेत, जे काही बंद झालेले आहेत, तुमचे उद्योग व्यवसायाचे जे काही ठप्प झालेला होता, तर ते मार्ग तुमचे खुले होतील. तुम्हाला लक्ष्मी येण्याचे मार्ग दिसतील, तुम्हाला कामधंदा येण्याच्या संधी निर्माण होतील, तुम्हाला नोकरी, व्यवसाय, उद्योग व्यवसाय सर्व काही चालेल. त्याचप्रमाणे तुम्ही शेती करताय, तुम्ही कोणताही उद्योग व्यवसाय करताय, त्यामध्ये तुम्हाला यश निर्माण होईल, त्यामध्ये तुम्हाला प्रगती होताना दिसेल. आणि लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये आली की ती स्थिर रूपाने वास करेल. बहुतेक वेळा तर असं होतं की घरातील अगदी लहानापासून वृद्धापर्यंत प्रत्येक जण कष्ट करतो, रात्रंदिवस कष्ट करतो. लोक तर 2-2 3-3 टाईम काम करतात, अक्षरशः झोपतही नाही, 2-2 3-3 ताससुद्धा झोपत नाहीत.
आणि त्यातूनही कष्ट करून एवढा पैसा येऊनही घरात कुठे जातो हे कळत नाही. अचानक आजारपण येतात, अचानक काहीतरी संकट उद्भवतं आणि हा पैसा निघून जातो. तर हे असं होऊ नये म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहिलंय विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय.